भरला होता अर्धा आणि त्याच्यामध्ये आम्हाला दिसले इथे सापच म्हणजे नागोबा. आता ते त्यांचा जीव वाचवतात आणि आपण आपला जीव वाचवतो ना. त्यांना वाटतं की आम्हाला काहीतरी करतात आणि आपल्याला वाटतं.
नमस्कार, कशा आहात? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. तर कोमल हाऊस जॉब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आपण चाललेलो आहोत परत एकदा रानात. तर तर परत एकदा रानात. तर चला रानात मस्तपैकी भेटू. तर बाय बाय, पुढे भेटू लगेच लवकर बरं का. स्किप न करता व्हिडिओ बघत जावा. पाय पाय चाललोत बरं का, कारण की हे रानात आहे आणि हे बोलले की तुम्ही या हळूहळू. चार पाच वाजले आहेत, ऊन पण उतरले. म्हणलं चला आपण हळूहळू जाऊ आणि मग काय तिकडून येताना येऊ गाडीवर, एवढं काही नाही. यांची झाली परत मस्ती चालू बरं का. पळू नका कार्तिक, पळू नको, पळू नको, थांब. रानात आलेलो आहोत. तर बघा आबळ आलेलं आहे. तर चला चहा ठेवते मी आता मस्तपैकी.
मग काय मी इथे चूल पेटवली, पण चूल तर पेटवली पण खालची जागा पूर्ण पावसाने ओली होती ना, आबळ पण इतकं आलं होतं ना काय सांगू. पण म्हणलं चला आता चूल पेटवली, चहा पण ठेवला आहे. म्हणलं आता मधीच नको पाऊस यायला. पण ते म्हणतात ना प्रयत्नाशी परमेश्वर, तसंच माझं चालू होतं. पण म्हणलं चला एकदाचा चहा पण करू, कारण की कप पण आणले होते ना सगळ्यांसाठी, तर म्हणलं नक्की चहा होईल. तुम्ही पाहिलं असेल किती धूर होता, तरी पण शेवटी मी इथे चहा तयार केलाच, कारण की सगळ्यांना इथे चहा द्यायचा होता आणि मला पण इथे चहा घ्यायचाच होता ना. मग काही इथे चहा वगैरे झाल्याच्यानंतर घरी जायची वेळ झालीच होती. म्हणलं मग काही इथे पाव पावसाने बंधारा भरला होता अर्धा आणि त्याच्यामध्ये आम्हाला दिसले इथे सापच म्हणजे नागोबा. आता ते दिसले म्हणल्यावर मी तिथं मोबाईल कुठं हातात थांबतो, लगेच शूट केलं. आणि शूट करता करता बघता तर ते वरती ना त्यांची फणा काढत होते. पण म्हणलं त्यांना बघून तर सगळ्याचीच ग सगळेच जणं घाबरतात. ते त्यांचा जीव वाचवतात आणि आपण आपला जीव वाचवतो ना. त्यांना वाटतं की आम्हाला काहीतरी करतात आणि आपल्याला वाटतं की आपल्याला काय करतात. त्यांना असं वाटत होतं की आम्हाला काहीतरी करतात म्हणून ते लांब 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 पळत होते. पण ते गरमीमुळे ना ते शक्यतो भरपूर ते मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं वारूळ, त्या वारुळामधून हे सगळे साप निघलेले आहेत. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल ना ते वारूळ, त्या वारुळामधले आहे ते सगळे साप. एक जण नव्हते, भरपूर साप होते. त्यांना बघून सगळ्यांनाच भीती वाटली. तर अजून एक आहे ना साप आहे ना तो बाहेरच होता, तो पाण्यात नव्हता बरं का, हा बाहेरच होता. कारण की याला पण जायचं होतं बहुतेक असा अंदाज मला वाटतं पाण्यामध्ये. पण त्यां त्यानेसुद्धा लोकांचा आवाज ऐकून आहे ना तो सुद्धा घाबरत होता लोकांना आणि लोकं त्याला घाबरत होते. पण जे त्याचा जीव जपतो ना हो, तर त्यांना काय माहिती, त्यांना जर आपण डवचलं तर ते डसतात ना, असं कोणाला पण ते डसत नाहीत बरं का. आणि माझ्या माहितीसाठी म्हणजे असे वयस्कर माणसं बोलतात, त्यांना जर वरून परमिशन असली ना तरच ते डसतात, असं कोणाला पण ते ना त्यांचं डंक लावत नाही, म्हणजे डसत नाही बरं का.
तर त्यांना मी बघून मला पण इतकी भीती वाटत होती, कारण की मी फर्स्ट टाईम इतके जवळ आणि इतकं क्लोज पाहिले बरं का नागांना किंवा सापांना. मी मागच्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला वारूळ दाखवले ना, त्या वारुळामधले आहे ते. हे पण वर्षातून बहुतेक भरपूर वेळा बाहेर निघतात, कारण की त्यांना पण पाऊस त्यांना पण पाऊस ऊन आहे ना, उन्हामुळे गरमीमुळे ना बहुतेक ते जास्त प्रमाणात बाहेर निघले होते आणि गार पाण्यातच गेले होते, कारण की ते पाच सहा वाजताच उन्हातून बाहेर निघाले आणि डायरेक्ट ग गार पाण्यातच गेले ना ते. मला तर खूप भीती वाटली बरं का त्यांना बघून. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा बरं का. तुम्ही पण इतके जवळ साप पाहिले आहेत का, नक्की कमेंट करून सांगा. आता भीतीच वाटते रानामध्ये जायला, कारण की त्यांना इतकं समक्ष पाहिले ना तर अक्षरशः ना असं अंगावर काटा येत होता. पण ठीक आहे, चला जाऊ द्या, पण पाहायला भेटले, कारण की त्यांना पण गरमी होती आहे, त्यांना पण नाही का म्हणजे असं गरम झाल्याच्यानंतर ते पण लगेच पाण्यामध्ये आले, कारण की ऊन पण तेवढंच आहे ना, इतकं ऊन आहे, पावसाळा चालू आहे, समजत नाही आहे ऊन आहे का पावसाळा आहे का थंडी आहे, कोणता ऋतू समजत नाही, सगळं मिक्स चालू आहे. तर टाटा बाय.